एकात्मिक आदिवासी प्रकल्प अधिकाऱ्यांचे कळवण तालुक्यातील आश्रमशाळांवर वचक नसल्यानं आश्रमशाळा व्यवस्थापन समित्यांचा मनमानी कारभार. शाळकरी विद्यार्थ्यांच्या मृत्यूला जबाबदार असलेल्यांची चौकशी करून कारवाईची मागणी. शाळा व्यवस्थापन समितीच्या हलगर्जीपणामुळेच दुसरीत शिकणाऱ्या मुलाचा मृत्यू, पालकांचा गंभीर आरोप. एकशे आठ रुग्णवाहिका नसल्यामुळे आरोग्य विभागाचे धिंडवडे. आश्रमशाळा कर्मचारी यांच्या आदिवासी मुलांच्या आरोग्याकडे कानाडोळा. नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यामध्ये शासकीय आश्रमशाळा गणोर येथे असून आश्रमशाळा गणोर येथे इयत्ता दुसरीत शिक्षण घेत असलेल्या जयदीप गजानन जोपळे वय वर्ष आठ याचा दवाखान्यात उपचार घेत असताना मृत्यू झाल्यामुळे नातेवाईकांनी गणोर आश्रमशाळा व्यवस्थापन समितीवर गंभीर आरोप केले आहेत. सविस्तर माहिती अशी की आश्रमशाळेतील विद्यार्थी मयत जयदीप गजानन जोपळे राहणार गायदरपाडा तालुका कळवण याची तब्येत दुपारी तीन वाजेदरम्यान शाळेत बिघडत असताना शाळेतील कर्मचारी यांनी दवाखान्यामध्ये दाखल न करता नातेवाईकांच्या ताब्यात देत कर्तव्यास कसूर केली. घरी जयदीपला घेऊन गेले असता रात्री तब्येत जास्त बिघडत असता त्वरित दिनांक एकवीस तारखेला पहाटे पाच वाजता कळवण येथील दवाखान्यात आणले असता मुलाची गंभीर अवस्था पाहता डॉक्टर जाधव यांनी नाशिकच्या सरकारी दवाखान्यामध्ये रेफर केलं. परंतु डॉक्टरांनी जयदीप गजानन जोपळे याला मृत घोषित केल्यामुळे नातेवाईक आणि मळगावचे सरपंच सुखदेव बागुल यांनी संपूर्ण प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशीची मागणी प्रकल्प अधिकारी यांच्याकडे केली आहे. अन्यथा मयत विद्यार्थी यांच्या परिवारासह पंचायत समिती कळवण येथे आमरण उपोषण करण्यात येईल असं निवेदनात नमूद केलं आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पुष्कर गांगोडे, नाशिक.